काही दिवसांपूर्वी म्हणजे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा मुद्दा सुरू होता, त्यावेळेला तुम्ही मातोश्रीवरती गेला होता. पहिला प्रश्न असा की त्या मातोश्रीवरून तुम्हाला फोन आला होता की तुम्ही स्वतःहून गेलात? आणि दुसरा प्रश्न असा की मातोश्रीवरती नेमकं काय चर्चा झाल्या होत्या?
मातोश्रीवर जायचं कारण, शिवसेना जेव्हा फुटली त्यावेळी त्या फुटीमध्ये इथले ज्याने मला पराभूत केले होते ते खासदार तेही फुटले आणि त्याचा प्रचंड राग शिवसैनिकांच्या मध्ये होता.
बर. बरोबर. बर.
आणि त्या साऱ्या शिवसैनिकांची अशी इच्छा होती की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा गद्दार पुन्हा निवडणूक लढवणार, तेव्हा त्याला हरवू शकेल असा उमेदवार आपल्या पक्षामध्ये नाही आहे.
हां. बर. बर.
म्हणून त्यांनी उद्धवजींच्याकडं अशी मागणी केलेली होती की ही जागा राजू शेट्टींना सोडावी किंवा त्यांना पाठिंबा द्यावी द्यावा, ते सहजगत्या निवडणूक जिंकतील आणि आपला सूड पूर्ण होईल.
हं. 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 बर.
तेव्हा आता शेवटी पक्ष मोठा आहे, थोडंसं इगो पॉईंट असतोच.
हं. बर.
उद्धवजींना असं वाटत होतं की पाठिंबा मागायला मी मातोश्रीपर्यंत आलं पाहिजे.
आलं पाहिजे. बर.
अप्रत्यक्षरित्या तसेच सुतोवाच माझ्याजवळ केलं गेलं आणि मग म्हणून मी त्यांना भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं की मी आघाडीत बिलकुल येणार नाही,
बर. बर. बर.
तर तुम्ही उमेदवारच उभा केला नाही तर आपोआपच तुमची मतं मला ट्रान्सफर होतील आणि परस्पर ज्याला तुम्हाला पराभूत करायचा आहे तो सहजगत्या पराभूत होईल.
हं. बर. हं. हं. ओके.
तेव्हा म्हणून मी त्यांना भेटायला गेलो होतो.
मग तुम्हाला अ, शिवसेनेच्या तिकिटावरती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मशाला चिन्हावरती लढायला काय अडचण होती?
गेली अनेक वर्ष मी शेतकरी चळवळीमध्ये काम करतो आणि ही स्वाभिमानीची स्थापना मी केली आहे.
बर. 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 हं, हं.
एक कुठला तरी पक्ष असावा म्हणून मी स्वाभिमानी पक्ष स्थापन केला आणि त्या पक्षामार्फत मी निवडणूक लढवत असतो.
हं. हं.
मशाल हे चिन्ह शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षासाठी आरक्षित केलेलं आहे.
बर. बर.
तेव्हा ते चिन्ह घ्यायचं असेल तर त्या पक्षाचा ए बी फॉर्म घ्यावा लागेल आणि तो ए बी फॉर्म घ्यायचा असेल तर त्या पक्षाचा सदस्य व्हावा लागेल.
हं, हं, हं. बरोबर. बर.
म्हणजेच थोडक्यात मला स्वाभिमानी पक्ष सोडून, स्वाभिमानी शेतकरी संघटना सोडून शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष या पक्षामध्ये प्रवेश करावा लागेल.
हं. बर. करावं लागलं. हं.
मग मी का ते करावं?
हं.
माझी हयात चळवळीमध्ये गेली, स्वाभिमानी शेतकरी संघटना बरखास्त मी करावी का?
बर. हं.
मी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडावं का?
बर.
केवळ माझ्या फायद्यासाठी मी असला विचार अजिबात करू शकत नाही.
बर.
म्हणून ठामपणानं मी त्यांना सांगितलं की हे होणं नाही.
ओके. त्यामुळे अ, तुम्ही पण अशी एक अट होती का त्यांची की ठीक आहे, अ, आमच्या चिन्हावरती लढू नका, तुमच्या स्वतःच्या चिन्हावरती लढा, स्वाभिमानीला जे चिन्ह मिळेल त्याच्यावरती, पण महाविकास आघाडीला पाठिंबा द्या पुढील पाच वर्ष, ही तरी अट होती का त्यांची?
असं काय ते बोलले नव्हते.
बर.
आणि मुळामध्ये महाविकास आघाडीत मला जायचंच नव्हतं. का जायचं नव्हतं याचे कारणही सांगतो.
हं.
या महाविकास आघाडीनं शेतकऱ्यांचा घात केलेला आहे.
हं.
अडीच वर्षाचा कालावधी असताना जेव्हा त्यांचं सरकार होतं त्यावेळी या महाविकास आघाडीनं दोन निर्णय घेतले.
हं, हं, हं.
एक, शेतकऱ्यांना जे काही रस्त्याच्या किंवा अन्य कामासाठी जमिनी अधिग्रहित केल्यानंतर जी नुकसान भरपाई दिली जाते त्याच्यामध्ये साठ टक्क्याची कपात केल्यामुळं शेतकऱ्यांची माती झालेली होती.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि दुसरं, ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिली जाणारी जी ऊसाची एफ आर पी आहे ती तुकड्या तुकड्यांना देण्याचं धोरण राबवल्यामुळं तिथंही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं.
हं, हं. हं, हं.
एकतर या दोन निर्णयाबद्दल शेतकऱ्यांची माफी मागावी अशी माझी भूमिका होती, अन्यथा आम्ही तुमच्या आघाडीत येणार नाही.
हं. हं. हं.